नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या पंधरा नोव्हेंबरला पाणीपुरी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याच्यात अत्यंत महत्त्वाची आणि वेगळी व्य- व्यक्तिरेखा साकारतायत ते प्रसिद्ध अभिनेते भारत गणेशपुरे. भारतजी, Taranganमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्ही नेहमीच आम्हाला काही ना काहीतरी वेगळं देत असता आणि मला नक्की खात्री आहे पाणीपुरी असा काही चित्रपट आहे तो नक्कीच वेगळा आहे आणि तुम्ही काहीतरी वेगळे पण त्यात आणणार आहात. काय आहे ते?
अ, नक्कीच नक्कीच. अ, अ, भाव भावनांच्या अ, गुंतवणुकीवरती किंवा भावनांची जो आपला जो फॅमिली सगळ्या आहेत यांच्या चटकदार अ, गोष्टींचा हा सिनेमा आहे. तो आहे पाणीपुरी सिनेमा. तो आता एका पंधरा तारखेला अ, हा रिलीज होतो आहे आणि अ, त्याच्यामध्ये एका म, शिक्षकाची आणि आधी माझ्यासोबत माझ्या बायकोचं काम प्राजक्ता हनमघर अ, करते आहे. तर ही अ, जी काही जोडी आहे शिक्षकाची आणि त्याच्या बायकोची, म्हणजे आताच्या अम, ह्या सगळ्या रील्सच्या जमान्याला अ, जे काही लोक फेस करतायत, जो तो उठतो रील्स करतोय, जो तो उठतो रील्स करतोय, त्याचा आपल्या फॅमिलीवरती अ, पण अ, किती परिणाम होतोय हे सगळं दाखवणारा. आणि अशा अ, जसं आता आमची एक कथा आहे, अशी अशी अनेक उपकथानकं या सिनेमात आहे. प्रत्येकाचे एक प्रॉब्लेम आहे, तर ती फॅमिली टिकवून ठेवण्याच्या दृष्टिकोनातून काय करण्याचं, असं तो एक अ, फिल्मचा तो प्लॉट आहे खरं तर. आणि मग अ, मग असं ते कथानक उलगडत जातं. आणि मॅक आहे, मकरंद देशपांडे आहेत त्याच्यामध्ये, जे अ, सूत्रधार आहे या फिल्मचे. अ, बाकी अ, ऋषिकेश जोशी आहे, अ, कैलास वाघमारे आहे, विशाखा सुभेदार आहे. अशी तगडी टीम याच्यामध्ये आहे. पण अ, फार सुंदर पद्धतीनं हा सिनेमा ॲक्च्युली बनवलेला आहे आणि आजच्या काळाचा, आजच्या ह्या जनरेशनचा अत्यंत अ, गरजेचा विषय या पाणीपुरीच्या माध्यमातून मांडलेला आहे.
बरोबर. बरोबर. आ- तुम्ही आत्ताच म्हणाला की अत्यंत गरजेचा विषय आहे आणि तुम्ही कार्यक्रमाच्या वेळी सुद्धा बोललेला, त्याच्याबद्दल थोडंसं सविस्तर भाष्य करा की तुम्ही असं म्हणालात की हल्लीच्या काळात लग्न होत आहेत आणि वर्ष दीड वर्षात मोडतायत, तर तुम्ही एक वेगळा मार्ग सांगितलेला आहे की आधी लग्न करा नंतर सोहळे करा.
हो, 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 हो. हां. हो, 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 हो. <chuckles> हो.
क- त्याच्याबद्दल थोडं बोला.
नाही, नाही. बऱ्याचदा बऱ्याचदा काय होतं की आपल्या पोरापोरींच्या सोहळे म्हणजे आपण प्रत्येक आईबापाला वाटतं की बाबा आपण व्यवस्थित खर्च करायचा. कोणाला एक मुलगा असते, एक मुलगी असते, दोघं जण असतात, कोणाला एकच असतो. आणि मग तो आपल्या आयुष्याची पूर्ण कमाई हे ते सगळ्या लग्नात आपण, आणि ते साहजिक आहे, प्रत्येकाला आनंद वाटणं साहजिकच आहे. पण असं होतं की परिस्थिती अशी झाली की पोरापोरी तिथं थांबायला तयार नाहीत, ते ऐकायला तयार नाहीत. म्हणून माझं एक सोपस्कार, म्हणजे माझं एक सोपस म्हणजे गमतीने म्हणा किंवा काय म्हणा, पण एक असं सजेशन आहे की बाबा तुम्ही लग्न करून टाका, ते दोन तीन वर्ष राहू द्या आणि दोन तीन वर्षांनी तो सोहळा करा.
बर.
म्हणजे कसं होईल की त्या पैसे वसूल झाल्यासारखे तरी होतील त्याचे. म्हणजे असं आहे. पण म्हणजे अदरवाईज जर तुम्ही घेतलं तर तुम्ही राहायला पाहिजे. काही आता बऱ्याच गोष्टी येतात, बऱ्याच अडचणी येतात, त्याच्यामुळे. आणि आजकाल काय आहे की फेसिंग कमी झालं आहे. थोडीशी जरी अडचण आली तर त्याला फेस करण्याची क्षमता कमी झालेली आहे. त्याच्यामुळे मग तुझं तू बघ, माझं मी बघते. त्याचं कारण, दुसरं कारण असं आहे की दोन्हीही स्त्री पुरुष हे लोक कमवते झालेले आहेत. म्हणजे पहिले कसं होतं की मॅक्झिमम पुरुषच कमाई करायचे, त्याच्यामुळे महिलांना तसं हे नव्हतं. आता कसं की महिला पण आता दोघंही I T क्षेत्रामध्ये काम करतात, दोघंही इंटेलिजंट आहे, दोघांकडे पण दर महिन्याला पगार येतो आहे, त्याच्यामुळे कोण कोणाचं ऐकून घेईल हे राहिलेलं नाही आहे.
बर
सो ते जास्त प्रमाण वाढलं आहे डिवोर्स आणि हे सगळ्या गोष्टी.
बरोबर. तुमच्या मते सोल्युशन काय आहे? तुमचं वैयक्तिक मत काय आहे त्याच्यावर?
ते सोल्युशन म्हणजे कसं होतं की तुम्ही हे बघा, हे कसं आहे की तुम्ही एक पाऊल मागं आल्याशिवाय ह्याच्यात सोल्युशन नाही आहे काही. तुम्ही एक पाऊल मागं आलंच पाहिजे. तुम्ही बायको असाल, तुम्ही नवरा असा, असं काही नाही की मी नवरा आहे म्हणून मी ताटच राहिलो, मी बायको आहे म्हणून त्याचं, असं काही नाही की. आणि आणि काय होतं की तुमचे भांडणं झालेत ना तर तुम्ही शांत बसा दोन दिवस, दोन दिवसांनी तुम्ही विसरून जाल की आपण कशासाठी भांडलो होतो. म्हणजे याचा अर्थ काय की इतकं क्षुल्लक कारण आहे ते की ते भांडण्यासारखं नाहीच आहे मुळात, पण त्याच्यावर आपण भांडत बसतो.
बरोबर, अगदी
पण तुम्ही शांत बसा, दोन दिवस शांत बसा, मग मला लक्षात अरे का भांडलो होतो आपण. पण ते कोणी थांबायला तयार नाही, कोणी मागे यायला तयार नाही. त्याच्यामुळे असं परिस्थिती झाली की ते ताणत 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 गेला तो रबर पण तुटतो, असं आहे, असं आहे ते.
बरोबर. या चित्रपटाच्या तगड्या टीमचा तुम्ही उल्लेख केला, थोडा तुमचा अनुभव सांगा, काय पद्धतीने? मला नक्की खात्री आहे तुम्ही धमाल केली असेल सेटवर.
<laughs> नाही नाही, धमाल केली. ऋषिकेश जोशी होता आणि स्वतः मॅक देशपांडे, मी, आम्ही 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 हे एक म्हणजे त्याची स्टोरीच अशी आहे की ते एका हॉटेलवरती घेऊन जातात सगळ्यांना.
बरोबर. कुठे केलं ते सगळं?
तर त्या हॉटेल पुण्याचं याला वाकड साईडला कुठेतरी मोठं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये परत काय त्या हॉटेल असल्यामुळे राहण्याची व्यवस्था पण तीच होती आणि शूटिंगची व्यवस्था तीच होती. त्याच्यामुळे आम्ही इतकी धमाल केली. मग ऋषिकेश जोशीचे किस्से एकशे एक आणि
बरोबर. एखादी धमाल सांगा आपल्या प्रेक्षकांना.
आम्ही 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 श्रोते नाही, आम्ही तसे असं असं काही सांगता येणार नाही पर्टिक्युलर, पण आम्ही श्रोते. त्याच्यामुळे सतत ज्या समजा सीन लागायचा आहे, सीनच्या आधी एखादा, आता कसं होतं की सिनेमा थोडा सिरियस पण आहे, पण बरेचदा असं होतं की सिरियस आता काय काहीतरी एक किस्सा झाला आहे आणि त्याचा फीडबॅक चालूच आहे, हास्य चालूच आहे त्याचं.
बरोबर.
बरेचदा की बरेचदा असं होतं की अरे आम्ही हा डायलॉग बोलतो, हा हसतोय, ह्या डायरेक्टर म्हणतो अरे हसू नका, हसू, सिरियस सीन आहे, सिरियस सीन आहे. पण आम्ही ते तिथे हसतच नाही, ते आदलीच हसू आमचं चालू आहे कंटिन्यू, असं बरेचदा झालं.
या सिनेमाचं नाव पाणीपुरी आहे. पाणीपुरीची तुमची काही एखादी आठवण सांगा.
नाही नाही, पाणीपुरी मला खूप आवडते ॲक्च्युली. खरं तर पाणीपुरी मला मध्यंतरी थोडासा पोटाला त्रास झाला होता, तर डॉक्टर म्हणले की ते पाणीपुरी खाऊ नका. मी म्हटलं ते चांगलं आहे, चांगला पुदिन्याचं पानं वगैरे असतं त्याच्यामध्ये, तर म्हणे ते असतं पण त्यात मीठ खूप जास्त असतं, त्याच्यामुळे ते तुम्ही थोडा जरा लिव्हरला थोडा त्याचा खूप पोटमध्ये मध्ये दुखते.
काळजी घ्या.
तर मग मी आता जरा पण मला एक दोन तर खाऊनच टाकतो. पहिले मी असं वीस वीस पंचवीस पंचवीस पाणीपुऱ्या खावं, त्यामुळे डॉक्टर म्हणला की जरा प्रॉब्लेमॅटिक आहे हे.
अगदी. खूप छान. मला वाटतं की भारतजी फार महत्वाची फिल्म आहे ही, त्यात संदेशही आहे, मनोरंजनही आहे.
हो हो, फार सुंदर.
तुम्हाला तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you sir, thank you.